आता हे बंधारे आहेत ना पूर्ण जीर्ण झालेलं आहे. हे बघा, ह्या चरातून आम्ही सरळ तिकडे बाग बाग आहे इथे माझ्या मते एक एका किलोमीटरवर, त्या किलोमीटरपर्यंत हे पाणी घेऊन गेलेले आहेत. हे डोहा आहे इकडे आणि प्रतीकच्या हातात जाळ आहे, हे नवीन जाळ आहे. हे बघा अजून एक मासा अडकला त्याच्यामध्ये मळ्याचा. ते बघा तो आता जेवढे ते हालचाली करत बसणार तेवढा तेवढा तो मासा अडकत बसले बघा. हे बघा, हा चला आपण प्रतीकच्या मागोमाग जाऊया. तो ऑलरेडी इकडे येऊन गेलाय. सो आपण बंधाऱ्यातून खाली, हे बघा आता हे बंधारे आहेत ना पूर्ण जीर्ण झालेलं आहे. मी माझ्या मते दुसरी तिसरीला वगैरे असेल त्यावेळीचे बंधारे आहेत. आणि आता माझं वय आहे ऑलमोस्ट पस्तीस, त्यामुळे साधारणतः हे तीस पंचवीस तीस वर्षापूर्वीचे बंधारे आहेत. आणि बघू शकता त्या बंधाऱ्यातून ही हे चर आहेत. हे बघा, हे चर सरळ खाली दगडातून ह्या चरातून आम्ही सरळ तिकडे बाग बाग आहे इथे माझ्या मते एक एका किलोमीटरवर, त्या किलोमीटरपर्यंत हे पाणी घेऊन गेलेले आहेत. म्हणजे माझ्या मते साडेसातशे ते हजार मीटरपर्यंत, म्हणजे एक किलोमीटरपर्यंत ते हे हे चर आहेत. आणि हे बंधाऱ्यातून इथून आम्ही हे बंधाऱ्यातून पाणी तिकडे हे करायचो आणि त्या सुपाऱ्या असतील, नारळ असतील तिकडे शि म्हणजे शिंपायचो. आणि आता बघू शकता इकडे ही अत्यंत अशी अवघड वाट आहे आणि प्रतीक ऑलरेडी खाली उतरलेला आहे. अजून इकडे या, चला. किरव्या याच्यात थोडी भेटणार आहेत. किरव्या म्हणजे खेकडेच पण छोटे, त्याला मी किरव्या बोलतो. गोड्या पाण्याचे खेकडे. ए पाणी पिण्यासारखं आहे ना इकडे. अरे वा, चला पुढे वा. मी रगडलो म्हणजे मी पडलो ना तर माझ्या बरोबर कॅमेरा पण पडणार आहे, म्हणजे शूटिंग गेली त्याला. ए खाली पाणी प्यायचं की इकडे? तिकडे आहे.
हे बघा, हे नदीचं पात्र आहे. ह्याला ह्या इकडे बघा, हे ह्या ह्याला मी हे बघा, या किरव्या पकडण्यासाठी ना आम्ही हे गांडूळ आणि म्हणजे एक प्रकारचे म्हणजे बोलतात ना चिकन, ते आपल्या कोंबडीचे आतडे असतील, पाय असतील, ते हे करून त्या त्या गवतामध्ये ते बांधायचो आणि ते गडदे म्हणून आमच्या टोक्याचे एक प्रकार आहे, त्याच्यामध्ये हे आम्ही किरव्या पकडायचो, खेकडे पकडायचो. तर संध्याकाळी त्या लावून जायचं. तो पण व्हिडिओ मी तुम्हाला पुढील म्हणजे पावसाळ्यात दाखवेनच. सो असे अनेक प्रकारचे मासेमारीच्या पद्धती आहेत. एक एक व्हिडिओ आपण बनवूया, एक एक व्लॉग बनवूया. अजूनही ज्यांनी चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी चॅनेल सबस्क्राईब करा. हे खालून नाही उतरता येणार आहे. ओके, आणि मी आता तुम्हाला घेऊन चाललोय आता इथे. प्रतीक जाळं टाकतोय. त्या जाळं प्रतीक जाळं थोडं दाखव जरा, एकच मिनिट. हे बघा इकडे, हे हे बघा, हे डो आहे इकडे आणि प्रतीकच्या हातात जाळ आहे. हे नवीन जाळ आहे. हे बघा, हे बघा प्रतीक दाखव जरा.
हे बघ, मस्त आहे.
हे जाळ आहे, नदीचं जाळ आहे आणि हे जाळं आमच्याकडे आलेलं आहे. आणि बरे आ हा हे रशी सोड.
हे रशी सोडून
आणि प्रतीक आता ह्या डोहात जाळे टाकतोय. तोपर्यंत आम्ही जाळे टाकल्यानंतर पाणी पिऊन येतो तिकडून.
सोडायला लागत आहे.
हे बघा,
बा आपल्याला शिवून पण घ्यावं लागेल.
मी घेऊन येतो ना ते जाळं आहे ना, ते घेतो आणि त्याला हे आहे ना बॉक्स मिळतात, ते
हे ओरिजिनल नाही,
ओरिजिनल आहे.
लहान आहे, लहान आहे.
हे लहान आहे, ऐंशी ऐंशी फुटाचे आहेत ते.
ते हे लहान आहे खूप.
काय
होल लहान आहे तिचे मासे पकडायचे, मासे हे सर्वांना उतरू नका.
ते बघा तिकडे प्रतीक लावल्यानंतर हे कर.
आणि दगड दे.
हा हे बघा, आता प्रतीक आहे तो आता जाळ टाकतोय आणि आता आपण तुम्हाला झूम करून दाखवतो. हा मोठे आहेत रे मासे, मोठे आहेत तिथे, मोठे मोठे मासे आहेत.
हम्म, मोठे.
सो बरोबर इकडून आण, या दगडाकडून आणा परी प्रतीक.
इथे हे जरा झोपूया.
बऱ्यापैकी मोठे मासे आहेत आणि इथे या बऱ्यापैकी मोठ्या पितलांड्या आहेत या. ऐंशी फूट आहे का रे की कमी वाटते?
काय काय
हा ऐंशी फुटाचे आहे की कमी आहे?
कमी आहे.
कमी वाटते ना.
कुठनं हे घेतलेस?
नाही म्हणजे तिकडे मुंबईवरूनच आलंय.
मागवलेस तू? म्हणजे
ठीक आहे ठीक आहे. आप आ
ओरिजिनल नाही ते त्यांच्याकडे भेटते ना ओरिजिनल, त्या करतात ते, ते मासे पकडतात ते,
कोणाकडे? ओके, ते हे करू ना. ओके ठीक आहे.
त्यांच्याकडे घ्यायचे.
ओके, हे आता आम्ही एक सॅम्पलला पीस आणलेलं आहे मुंबईवरून. आता हे कसं आहे काय आहे ते आता मासे पकडल्यानंतरच कळेल आम्हाला.
दोन्ही आणा पाहिजे होते रे.
हो ना, दोन आणलेले होते, आम्ही एकच घेऊन आलो आहे एक सॅम्पलसाठी.
हो, ते ठेवणार आम्ही जरा, ते एकच वापरूया आपण सुरुवातीला, बरोबर ना?
बरोबर.
टाक ना.
हां चल.
ते कापू सुटले माझे.
सो इथे मासे आता अडकलेत माझ्या मते. दिसतंय का रे त्या साईडला?
त्या साईडला, त्या साईडला जा. तिथनं जा,
तुम्हाला झूम करून दाखवतो.
ते ते तिथनं जा ना.
एकदम मासे अडकलेत ते बघा, तिथे झूम केलेलं आहे, करून दाखवतो तुम्हाला. पानाचे इथे दिसला आहे बघा, इथे एक तो एक मासा एकच अडकलाय रे, दोन आहेत का?
दोन तिकडे नाही.
या बाजूला नाहीये, दिसत नाहीये. अडकला एक मासा अडकलाय, परत एक याचा मासा अडकला मळ्याचा इथे. हे बघा, एक मळ्याचा मासा तिथे धडपड करतोय बघा. इथे एक मळ्याचा मासा धड धडपड करतोय. तीन चार मासे तर नक्कीच अडकलेले आहेत, म्हणजे आपल्या नवीन कांडालीमध्ये जाळ्यामध्ये. हे बघू शकता तुम्ही.
आम्हाला परवा गावले ना, तो व्हिडिओ आपण टाकू, त्यात मस्त गावले.
हम्म.
परवा तो व्हिडिओ आहे ना,
हा म्हणजे अजून एक व्हिडिओ बनवलायस तू?
हो दोन आपले त्याच्यातले.
ओके, सो प्रतीकने अजून एक व्हिडिओ बनवलाय, तो पण आपण सेपरेट टाकूया जस्ट फॉर इन्फॉर्मेशनसाठी. आणि हे बघा अजून एक मासा अडकला त्याच्यामध्ये मळ्याचा. ते बघा, तो आता जेवढं ते हालचाली करत बसणार तेवढा तेवढा तो मासा अडकत बसले बघा. तो बघा जाडा मासा मळ्याचा अडकलेला आहे, दिसतोय तुम्हाला? हे बघा, हे बघा इथे. आता आहे ना आपण हे म्हणजे हे जाळं काढणार आहोत, तो पण त्यासाठी हे हे लोक डोहात उतरले जेणेकरून मासे ना असे घाबरून पळतील आणि त्या जाळ्यात अडकतील. हे बघा, आणि तिकडे हे
परत तिकडनं होतं, तिकडनं.
हा ते बघा. आणि किती पकडलेले आहेत मासे ते थोड्या वेळात तुम्हाला दाखवतो. थांबा
आता जातो थांब.
आता दाखव इकडे एक एक. ए ए निघणार ते प्रतीक, असं नको करू,
एकदम गडूल गेला बा.
असं नको.
थांब हे दोन मिनिटं.
तू नाही, तो तो बघ दुसरा पण अडकला.
ए तो मागे बघ, मागे बघ, प्रदीपदा.
अडकू दे, काढत नाही मासे मी. काढून टाकू नको, थांब, असू द्या ती.
हा
ते तू आलो, तू तू आलो, मी काय ते नाही करत आहे.
आता प्रतीक हे बघा, आता मासे किती भेटले ते दाखवतोय तुम्हाला.
हे बघ, हा, ये. ए बरण्यान.
हे बघा आता हे दाखव असं.
हा दोरा मजबूत नाही हा.
ओके,
ए चालतं की वरती घेऊन जा.
जा इथं, ये इथं, इथे ये.
त्या त्या बाजूने जा, सावकाश जा.
ये, ये दाखव.
हा थांबा, झूम करतो आता. हातात दाखव.
हा, मग ये काढताना दाखवतो.
हे बघा, हम्म उडाला. हा हे बघा,
पहिला खाऊ
गेला.
नाही, त्याचा लक आहे, लक तर का माझा नाही, त्याचा नशीब नाही त्याचा आहे.
त्याचा नाही, तुझा लक आहे.
आता कांडालची आमची ही झाली ना रे, पण खूप सोडवतो.
काय आला
जाऊ आता तो दाखवतो ना.
पुन्हा मासा उडाले होता हातातून, तरी तो सापडलाय.
पाणी इसको बोलतो.
चड्डी पण एकदम मॅचिंग मॅचिंग वाली घेतल्या पेपर.
हा बरोबर.
ए बघा, ए बघा,
त्याला नंतर चांगलं सोडवायला लागणार आहे, त्याला चांगलं सोडवायला लागणार आहे.
पहिले प्रतीक दाखव थोडस मला. हा आणि काय नाही, ते लपून बसले आता. हे बघा, माशांना कळलेलं आहे. आणि हे एक आता एक पितलंडी मिळाली. हे बघा,
जर
हे बघा,
उड्या मारतील ते असं धरतोस तू.
आणि हे बघा अजून एक माळ्याचा मासा आहे, अजून एक माळ्याचा मासा सापडलेला आहे. प्रत्येका उडणार आहे मग तुझ्या ह्याच्यातून, नीट पकड.
हम्म.
हे बघा, आणि किती अजून एक माळ्याचा मासा येते. हे बघा, हे बघा, गेला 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 गेला.
हा? हो.
हे बघा अजून एक माळ्याचा मासा सापडलाय. यावेळेला एक मासा नाही, बरेच मासे सापडलेले त्या मानाने. हे बघा. आणि आता सार्थक ॲक्च्युली कंटाळलेला आहे म्हणून अगदी चाळे करतोय आणि त्याला आता घरी जायचं आहे. आणि आमची ती जाळ दुसरी जाळ्याची पद्धत माझ्या मते फेल नाही आहे, पण तिथे मासे नाही आहेत.
नाही फेल नाही तिथे मासे नाही.
आणि ते नेक्स्ट टाइमला आम्ही तुम्हाला त्याचं त्या जाळ्याचं हे दाखवतो एक्झॅक्टली.
नेक्स्ट टाइम नेक्स्ट टाइम
तर फाडू नकोस.
नाही
हे बघा, असं दाखव ना,
जातो
ना असं नाही दाखवायचं, असं मानेला पकडून दाखव. हे बघा, हा हे बघा, बस कर बस कर आता, बस कर सार्थक.
तर हे सार्थक कांदा गुंडलूया आपल्याला.
अजून चार भेटले ना.
आणि
तर कांदा निघेल
चार मासे मिळाले, म्हणजे एक पितलांडी आणि एक एक पितलांडी आणि तीन मळ्याचे मासे.
तो झाला काढ ना सार्थक, निघूया आता. आम्हाला जायचं आहे ना दादा, तो पण बोलेल लवकर यायला,
कोण कुठे?
त्यांनी पण लवकर यायला बोलवलं नव्हतं ना.
ओके, नमस्कार.
तर आता बोलले कांदा दे ते सरळ जाणार तर त्याच्या त्याला पण मदत लाव.
आता आम्ही डोबसून आणि कांडालीमधून काही मासे पकडलेले आहेत. डोबसून बऱ्यापैकी म्हणजे गेल्यापेक्षा जास्त, गेल्या वेळच्या आम्ही मासेमारीपेक्षा जास्त मासे मिळालेत.
चैतू फोन करतोय.
आणि ह्या वेळेला पण आम्हाला एकाच ठिकाणी चार मायाचे आणि एक पितलांडीचा मासा मिळाला आहे मोठा. आणि हे बघू शकता तुम्ही, हे आहे नदीचं पात्र आहे. आणि आम्ही आता निघालोय घराकडे परतीच्या प्रवासाला. खूप मेहनत झाली. आता आपल्याला हे एवढे मासे मिळालेले आहेत, हे बघू शकता तुम्ही, हे एवढे मासे मिळालेत. आणि हे डोबसून आणि कांडालीतून आहे. त्यातले अर्धे जिवंत मासे जे आहेत ते आम्ही फिश टँकमध्ये टाकलेले आहेत. म्हणजे ते आमचं फ्लोरॉन आहे, त्याच्यासाठी आम्ही जिवंत मासे एका फिश टँकमध्ये टाकले आणि हे सर्व मेलेले मासे आहेत हे बघा. आणि फिश टँकमधले मासे मी तुम्हाला दाखवतो. आणि तुम्ही बघू शकता हे सर्व फिश टँकमधले मासे आहेत. म्हणजे जे जिवंत मासे आहेत ते आम्ही फिश टँकमध्ये टाकलेले आहेत आमच्या ह्या वरच्या फ्लोरांसाठी. आणि आता फ्लोरांनी तीन मासे मोठे खाल्लेत आणि आता त्याची त्याचं पोट भरलंय, त्यामुळे हा मळूचा मासा त्याने खाल्लेला नाही आहे, थोड्या वेळात तो खाईल. आणि हे बघा, हे किती किती भरपूर मासे आहेत. म्हणजे जवळजवळ नाही म्हटलं तरी वीस पंचवीस मासे आम्ही ह्या फिश टँकमध्ये सोडलेले आहेत, जेणेकरून आमच्या फ्लोरॉनला खायला खाद्य म्हणजे मासे असतील. सो तुम्हाला हा आमचा व्हिडिओ, हा आमचा व्लॉग नदीवरचा म्हणजे डोह उपसून असेल, त्यानंतर कांडालीतले मासे असतील, हे तुम्हाला आमचा व्लॉग कसा वाटला ते नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांचे मनपूर्वक आभार आणि धन्यवाद.